तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र yogesh darekar. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस डी सी एस ई पीक पाहणी ही ॲप सुरू झालेली मित्रांनो. तुमच्याकडे जर जुनी ॲप असेल तर ती अपडेट करून घेणे. तर आपण आता ई पीक पाहणी करणार आहे मित्रांनो पुढीलप्रमाणे. तर आमचा जिल्हा आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, तर आम्ही त्याच्यावर ओके करून घेतलेलं आहे. तर आता ही पहिले जे ऑप्शन येत होतं मित्रांनो, सहाय्यक म्हणून लॉगिन करा, अधिकारी म्हणून लॉगिन करा, तर आता फक्त शेतकरी हे ऑप्शन राहिलेलं आहे मित्रांनो त्याच्यावर. तर आपला मोबाईल नंबर स्पष्ट करून घ्यायचा मित्रांनो त्या चिन्हावर ते केल्यावर. तर इकडं माझा मोबाईल नंबर टाकीत आहे मित्रांनो मी. तर त्याच्यानंतर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर स्थापित करून घ्यायचा मित्रांनो. त्याच्यानंतर इकडे चार अंकी संकेत टाकायचा मित्रांनो. संकेत टाकून लॉग इन करून घ्यायचं मित्रांनो. एक्क्याण्णव अठ्ठावन्न एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न. तरी आपला संकेत आपण भरलेला आहे मित्रांनो. तर तुम्हीसुद्धा हे प्रोसिजर आम्ही तुम्हाला जसं दाखवत आहे तसेच करायची मित्रांनो. तर आपण इथं खातेदार निवडायचा आहे मित्रांनो. इथं आपण पहिले केलेली मित्रांनो, तर नवीन खातेदार आपल्याला निवडायचा आहे. छत्रपती संभाजीनगर इथं डबल जिल्हा निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तालुका निवडणार आपण कन्नड. त्याच्यानंतर आपलं गाव निवडणार आहे मित्रांनो आपण. तुम्ही कोणत्या तालुक्यातून पाहताय ते तुमचा तालुका गाव निवडून घ्यायचं मित्रांनो तुम्ही. तर आपण आता इकडं ग-, ग-, गट नंबर निवडणार आहे मित्रांनो. तर गट नंबर चोवीस निवडणार आहे मित्रांनो आपण. इकडं आपला गट नंबर आहे चोवीस. गट नंबर या ऑप्शनवर क्लिक करून गट नंबर चोवीस निवडून घेणे. तर आता आपण इकडं खातेदार शोधणार आहे मित्रांनो. तर इकडं आपण खातेदार निवडून घेणार आहे योगेश प्रकाश दरेकर. तर त्याच्यानंतर पुढं जा या बटनावर दाबणार आहे मित्रांनो. स आपला तीनशे सात खाते क्रमांक आहे मित्रांनो. तर असं आपल्याला स्टेप बाय स्टेप करणं आहे मित्रांनो. ही पीक पाहणी जर निघेल मित्रांनो तुम्हाला पीक विमा भेटणार नाही. तर त्याच्यानंतर पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तीनशे साठ हे खाते नंबर निवडून घेतलेला आहे आम्ही. तर आपला चोवीस गट नंबर बी ही पंच्याहत्तर गुंठे जमीनसुद्धा आपली आलेली आहे मित्रांनो. तर हंगाम खरीप निवडणार आहे मित्रांनो आपण.
पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र भरून घ्यायचं आहे मित्रांनो. आता आपण कापूस पीक आहे तर एकच पीक निवडणार आहे मित्रांनो. इकडं तुमचं जे पीक असलं तुम्ही ते निवडून घेणे. तरी इकडं तुम्ही बघू शकता ज्वारी, बाजरी, भुईमूग, मक्का, मूग, सोयाबीन, उडीद, कापूस, कांदा. तर आपण कापूस निवडलेला आहे मित्रांनो, आपलं पीक कापूस होते. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचं पीक निवडून घ्या नाही मित्रांनो. तर इकडे झिरो पॉईंट पंच्याहत्तर केलेलं आहे मित्रांनो आपण क्षेत्र. आपण इकडे झिरो पॉईंट पंच्याहत्तर करणार आहे मित्रांनो. आता झिरो पॉईंट पंच्याहत्तर. त्याच्यानंतर आपण कोरडवाहू खाजगी तुमचं जसे असेल मित्रांनो तसं तुम्ही निवडून घ्यायचं आहे. खाजगी कलाव निवडलेला आहे मित्रांनो आपण. तर त्याच्यानंतर इकडे ठिबक सिंचन निवडलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इकडे आपण तारीख निवडणार आहे मित्रांनो. आपली तारखेला लागवड कोणत्या तारखेला झालेली, तर आपली लागवड झाली अकरा तारखेला जूनमध्ये. तर जूनच्या अकरा तारीख निवडून घेणार आहे मित्रांनो आपण स्टेप बाय स्टेप. तर मित्रांनो हे क्षेत्र उपलब्ध का दाखवत नाही तुम्हाला हे मी दाखवणार मित्रांनो, कारण की आपण इकडे आपली ई पीक पाणी पहिलीच केली होती मित्रांनो. हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण दाखवलं आहे मित्रांनो. तिथं ओके केल्याच्यानंतर हे आमच्या गावातले ई पीक पाणी न झालेले नाव आहे मित्रांनो, तुम्ही बघणार आहे. तर आपण खाली घेऊन आपली ई पीक पाणी होईल की नाही ते तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. जिकडे हिरवं सिग्नल आलं तिकडे ई पीक पाणी होईल मित्रांनो. तुम्ही बघणार आहे इकडे योगेश प्रकाश दरेकर खेड्यामध्ये अख्ख्या गावामध्ये एक नंबरला आपली ई पीक पाणी झालेली मित्रांनो. तर तर मित्रांनो आमचं चॅनल आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यास भेटतील.